काय करते का?
हे काय दिसत नाही का तुम्हाला? पाणी भरते ना.
पाणी भरते मग डरम बिरम धुवून भरावा.
डराम तर बघा, डराम भरले धुवून, पाणी पाण्याची टाकी पण भरली, भरले ते बघा,
अच्छा, भरलं डरम बिरम समजे.
डराम बी भरले. खांड्याला घेऊन या ना, आपण खांड्याला आंघोळ घालू.
अगं तू बसला तिकडे याय ना, काय होईना ते.
आणा तुम्ही आणा ती, मग पाणी लवडून घेतो सगळं. आणा
ते पुढे गेला का ना आता?
ते बघा नारायण म्हणजे ये ये खंडो ये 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 खंडो ये
या या इकडे या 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 या.
खंडो ये ये.
नाही येत तो.
आता टाकू का तुमच्या अंगावर पाणी? माझ्या अंगावर कसं टाकलं होतं.
हां, तुझा फोन खराब होईना आता.
खांड्याला आंघोळ घालिणार आहेत बांधून, त्याच्या अंगावर पाणी टाका ना व. त्याला लय गरम होतंय, मग घेतो पियाला ठेवलेलं पाणी लवंडून टाका त्याच्या अंगावर. गायला पण धुवायचं का?
जाईल नको आता इकडे जागा असली तर
नाही, इथं बांधली असतील तिला. मग
ते खाली तिकडे आता.
कसा गार गार पाण्याची मजा घेतोय खांड्या. गायला धुयासाठी इकडे घेऊन यायला लागलेत आता. या मस्त अंगावर पाणी शिपी द्या आता गरमीत गार गार चांगलं. हे बघा इथं गाय घेऊन आलेत आता, तिला पायपानी पाणी शिपिणार आहे तिच्या अंगावर, तिला धुवून काढणार आहेत. हे बघा आता मस्त मस्त गायला धुवून काढायला लागले थंडगार. ती पण कशी मस्त उभा राहिली बघा ना, नाही तर लय उड्या मारीत असती. तुमचं अंग भिजन आता, कपडे ओले नका करू, असंच पाणी शिपा तिला. तिला पण गार लागतंय तर मग उभा राहिली एका जाग्या नुसती. तिला शॅम्पू देऊ का धुवायला?
नको शॅम्पू
<laughs> अहो मळ निघाल ना तिचा चांगला, लय दिवस झाला तिला आंघोळ घातलेली.
बस काय आता.
हा बस झाले बस झाले आता ओलं करीन मग संध्याकाळी तिला बांधायला ओलं राहीन सगळं तिथं. बघा गायला पण धुतलंय आणि खांड्याला पण बांधून आंघोळ घातली चांगली. तो ना पियाला पाणी ठेवलं का सव लांड हे लवंडून घेतो आणि बसतो मग ओलं करू. म्हणलं त्याला आज धुवूनच काढा. लय फ्रेश झाली ती बघा, तिच्या अंगावरची काती निघल्यासारखी झाला असन तिला आज. टाकायला ते गोचिड आणि मग तिला लय हे होतंय, ते कुत्र्याच्या अंगाला गोचिड होते, माझ्या अंगावर टाकीत आणि इकडं
बंद कर मोटर तुला, बंद कर म्हणलं मोटर तुला.
बंद करू तर तिला सावलीला बांधा तिकडे तिच्या जाग्यावर, तर संध्याकाळपर्यंत वाळून जाईन इथं बांधायला तिला.
हा
चला आता जेवायला जेवण करून घेऊ, मला पण भूक लागली. अहो सोडा ना त्या आळ्याला पाणी उलीस.
ठीक सोडा काय माहिती पाणी पाणी काय.
हा सोडा, हा आता उन्हाने झाड वाळायला लागले, सोडा. मटकं धुवून काढा तुमचं वरून जराशी. पाणी आहे म्हणून द्यायचं झाडांना, नसतं पाणी तर मग बात अलग होती.
आणि त्या झाडाला देऊ म्हणजे पाणी.
सकाळच्या पाहिजे नाही का माहिती?
कोणत्या झाडाला?
तुला उपसून घेतला असतं.
मग त्या झाडाला दिलं पाणी उपसत आहे सगळं आपलं. गाईच्या अंगावर टाकायचं का पाणी? गाईला पण मस्त वाटत. हे बघा या साईडला बांधली आमची गाय झाडाखाली. तिच्या अंगावर पाणी टाकलं का ती पण लय उधळते बरं का, वर शिफ्टी करू करू.
दौऱ्यावर महायुती उमेदवारांच्या प्रचारार्थ तपोवन मैदानात संध्याकाळी सभा आहे.
चला आता जेवण करून घेऊ.
प्रचार सकाळी मोदींच्या कोल्हापूरच्या सभेवरून राऊतांचा निशाणा.
पोर पोरगी गेली कॉलेजला, पोरग कामावर गेलेलं आहे. आता आम्ही दोघंच जेवायला. हे बघा शिमला मिरची बनवली आणि हळद टाकून पिवळ्या चपात्या बनवल्या.
अर्ज भरण्यास महाविकास आघाडीचा मध्ये आज
तर जेवण करून घेतो.
याच्यात अं, मीठ, हळद, दही टाकून केल्यात.
काँग्रेस नेत्या प्रियंका गांधींची जाहीर सभा. महाविकास आघाडीचे शिवाजी काळगेंच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन.
दही नाही टाकलं, जिरे हळद ते टाकून बनवले. आता काहीतरी वेगळं बनवू म्हणलं आज.
अच्छा.
सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंचा पुणे दौरा.
रोज रोज ते खाऊन वेगळं वेगळं.
सुनेत्रा पवार कोथरूड परिसरातील सोसायट्यांना भेट देणार.
तुम्ही याच्यात घ्या आणि मला पण द्या याच्यात थोडी.
सुप्रिया खडकवासलामधील नागरिकांशी संवाद साधणार.
हा, तुला बी वाढी तुम्ही.
हेमंत गोडसे उमेदवारी अर्ज घेऊन तुळजाभवानी देवीच्या चरणी.
थोडीच द्या, जास्त नका देऊ.
काल हेमंत गोडसेंसाठी कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज
चला या मग जेवायला, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
घे.
बाय सर्वांना.
बाय. या जेवायला.
आता बघूया टॉप नाईन महत्वाच्या बातम्या.
चांगली झाली का हो भाजी?
जोरात झाली.
जरा झाली.
हम्म.
मुख्यमंत्री शिंदे उद्या पियुष गोयल यांच्या प्रचारासाठी.
बाय.